असं आता ह्याच्यावरती तूप घालायचं. आणि असं काय पदार्थ असतात की बघितल्या बघितल्या आपल्याला खाऊ वाटते ती आणि त्याची चव का नाही आयुष्यभर जिभेवर रेंगाळत राहत्या. आणि हेच पदार्थ करण्याची का नाही पद्धत लई वेगळी असते. आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे आज आपण करणार आहे फणसाच्या पुड्या. पुड्याच्या का नाही प्रत्येक भागामध्ये फणसाचा वापर केलाय आणि त्यामुळं आपल्याला वाटतंय की मन भरून फणस खाल्ल्यासारखं. पुतण्या का नाही मालवणला गेलता आणि त्यानं फणस बघितल्या बघितल्या का नाही माझ्या आठवण आली की आता फणस घेऊन गेल्यावर आई काहीतरी करून देणार म्हणून. मग आल्यावर मी त्याला म्हटलं अरे एवढ्या लांबनं कशाला फणस आणला, असं आपल्या तिकडं पण मिळतो या इकडच्या साईडला. तर नाही म्हणला, मला म्हणला फणस बघितल्या बघितल्या तुझी आठवण झाली म्हणून दोन फणस घेतला, आता मला काहीतरी करून दे म्हटलं. म्हणून आज म्हणलं फणसाच्या पुड्या त्याला करून द्याव्या. फणस कापल्यानंतर हे जर गरं काढायच्या अगोदर थोडंसं हाताला आपल्या तेल लावायचं, म्हणजे का तर हे चिकटत नाहीत, ह्याचा चिक हो का, हे असं गरं काढायचं. गरं काढलं की हे असं फणसाचं धागं निघतात, हे खायचं नाही, हे टाकून द्यायचं आणि फक्त हे असं गरं गरं घ्यायचं. हो काय, हे बी फणसाचा पहिला काढायचा. हो काय, फणसाचं व्यवस्थित असं चांगलं चांगलं गर काढून घ्यायचं. हे असं हे दोन प्लेट बी निघाल्यात ह्याचं फणसाचं. फणसाच्या पुड्या करायच्या अगोदर आपण सारण करून घेऊया. सारण जेवढं चांगलं होईल का नाही तेवढं पुड्या चवीला चांगल्या लागते. थोडं फणसाच्या गऱ्याचं बारीक तुकडं करून घ्यायचं आणि थोडंसं असं बारीक पेस्ट करून घेऊ. हे असं बारीक तुकडं करून घ्यायचं फणसाच्या गऱ्यांचं. हे बारीक करताना काय शिस्तीत करायला लागतं, हे हातात गिळ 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 निसाटते का नाही म्हणून शिस्तीत करा, नाही तर एक एक वेळा वेळी कापायचं पण भीती असते. हे करताना आपल्याला किचकट वाटतं या, पण खाताना एकदम चवीला लागतं. ह्या वर्षी ती त्या वर्षी आंब्यासारखा फणस मिळतो या, म्हणून फणसाच्या दिवसात का नाही काय पाहिजे ते आपण करून खायचं. पुड्याचं असं फणसाचं गरं काढून खायचं. आणि हे एक एक वेळा बघा गुळाचा पाक करायचा किंवा साखरेचा आणि त्यात ही गरं काढून ठेवला का नाही वर्षभर काही होत नाही पाकात. पाक मात्र चांगला यायला पाहिजे दोन तारीख, म्हणजे काचेच्या भरणीत ठेवला की वर्षभर तुम्ही फ्रीजला न ठेवता वर ठेवून खाल्ला असा तरी पण हे खराब होत नाही, भुरा येत नाही किंवा त्याला असं काळा पडत नाही, काही सुद्धा नाही. आणि पाहिजे त्यावेळेला आपल्याला एक एक गरा काढून खायला पण असं वाटतं की आत्ताच फणस खायला लागले असा राहतो. सारण करायचं म्हटलं की गोळ गोळ खोबरं लागतं याच, थोडं असं विळीनं खोबरं खाऊन घ्यायचं.
सारण तयार करायसाठी मोठी एक वाटी सेंद्रिय गूळ घेतलाय आणि हे फणसाचं बारीक तूप काप केल्यात आणि थोडंसं वाटण केले. एक चमचा सुंठ पूड आहे आणि एक ओला नारळ खाऊन घेतलाय बारीक. वाटण केले का नाही हे जर निम्म पीठ भिजवताना वापरायचं आणि निम्म सारणासाठी वापरायचं. आणि हे अर्धी वाटी काजू घेतले. सारण कधी पण तुपातच करायचं, तेलात केलं तर पण चांगलं चालतंय, पण तुपात केलं की नाही त्याची चव जरा चांगली अशी वेगळी लागते, म्हणून कधी पण सारण तुपातच करायचं. चार ते पाच चमचे तूप घालायचं. हे थोडं काजू बारीक केलेलं टाकायचं यात. हे काजू थोडं तुपात लालसर होऊन द्यायचं. काजू लालसर झाल्यात, आता हे गर टाकायचं. हे पण जरा परतून घ्यायचं असं तुपात. फणसाचं गर थोडंसं मऊ झालं की गूळ घालायचा ह्याच्यात. तुमच्या गोड कमी आवडीनुसार गूळ घाला. तुम्हाला गोड जास्त पाहिजे असलं तर जरा गूळ जास्त घालायचा, नसलं तर कमी घालायचा. गूळ थोडासा वितळला का नाही मग वरनं खोबरं टाकायचं. लगे लगे खोबरं टाकायचं. आता ही ओलं खोबरं किसलेलं टाकायचं व्यवस्थित. हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सारण मिळून यायला निम्मा गर ह्यात घालायचा आणि निम्मा गर पिठात घालायचा, म्हणजे मौसूद सारण होतं. या सारण करताना साखर कधी घालायची नाही, गूळ घालायचा म्हणजे चवीला चांगलं लागतंय. गुळाचं पाणी होतंय का नाही त्यातच हे सगळं शिजवायचं, नाहीतर वरनं पाणी तुम्ही घालचीला घालायचं नाही पाणी वरनं. फणस आणला की आपण नुसतं त्याचं गर काढतोय आणि खातोया, असं करायला कधी बघत नाही, का तर हे किचकट काम असतं या, म्हणून ह्या झंझटमध्ये कोण पडतच नाही. मग काय करायचं, असं काय तर वेगळं खायचं म्हणलं की जरा ताप घ्यायलाच लागतो या, त्याशिवाय खायला पण मिळत नाही चांगलं. गुळाचं पाणी आटत चाललंय, अजून थोडं घट्ट होऊन द्यायचं, हलवायचं सारखं, नाहीतर खाली लागतंय हे. असं घट्ट आलं की नाही मग खाली उतरायचं, लय पातळ पण उतरायचं नाही. आता आणि जरा थंड झालं की आणि जरा घट्ट होऊन येतंय. आता उतरून घेऊया. हे किती चांगलं झालंय बघा, सगळं मिक्स पण झालंय आणि बारीक बारीक फणसाचं काप पण राहिलं. सारण थोडं थंड झालं की नाही शिजवून मग सुंठ वरनं थोडे टाकायचे, कारण ह्याचा वास जातो शिजवताना, म्हणून नंतर टाकायची. आता आर चुलीत पडलाय फणसाचे बिया भाजून घ्यायच्या थोड्या.
त्यात आंबे पण येतात आणि फणस पण येतोय. पण आपण काय करतोय, नुसतं आंब आंब फळांचा राजा आहे म्हणून सारखं दररोज एक आंबाच खातोय. आमरस करायचा, पो असं चोकून खायचा, असा आंब खातोय. आणि त्या आंब्याच्या नादात का नाही फणसाला आपण विसरूनच गेलोया. तसं बघा पूर्ण उन्हाळ्यात आपण एकदा किंवा दोन वेळाच फणस खातोय, पण आंब दररोज खातोय. तसं बघितलं तर फणस पण किती एक फळ चांगलं आहे बघा. बिया भाजून खातोय, शिजवून खातोय आणि गर पण किती गोड लागते. पण आपलं कसं झालंय, उन्हाळा आला म्हटलं की नुसतं आंबेच आपल्याला आठवतात, फणस आठवतच नाही. कुठं तर बाजारात रोड कडेला दिसला तर मग हा बाबा फणस आता आलाय विकायला असं आठवतं. पण आंब्याच्या कैऱ्या एवढ्या लागल्यापासून आपल्याला आंब डोळ्यापुढं दिसतात, ते पूर्ण त्याचा सीझन होईपर्यंत नुसतं आपण आंबच म्हणतो. बी आता भाजल्यात, आपण काढून घ्यायचं. जास्त वेळ बी ठेवलं चुलीत तर असं फाड फाड फुटतंय बघा हे, म्हणून भाजल्या भाजल्या काढायचं. हे चांगलं भाजल्यात. असं आरात बी भाजून घ्यायचं किंवा तुम्ही कुकरला एक तीन शिट्ट्या दिला तर पण मीठ टाकून चांगलं लागते शिजवून. हे असं बी आत भाजत्यात बघा चांगलं व्यवस्थित, पुरणासारखं भाजल्यात आणि काजू खाल्ल्यासारखं हे बी लागते ते. थोडं आता तांदळाचं पीठ मळून घेऊया. चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालूया. फणसाचा अर्धा गर ठेवलेला ह्या पिठात घालायचा. एक अर्धी वाटी गुळाचं पाणी केलं हे ह्याच्यात मळायचं. थोडंसंच गुळाचं पाणी घालायचं, सगळं पीठ गुळाच्या पाण्यात मळायचं नाही. आणि एक चमचा तूप घालायचं ह्याच्यात. सगळ्या पिठाला फणसाचा गर, तूप, गुळाचं पाणी सगळं असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला लागाय पाहिजे. पिठात गूळ आणि गर का घालायचा, त्याला पण गोडपणा यायला पाहिजे. गरम पाण्यानं पीठ मळायचं, थंड पाणी घ्यायचं नाही. लई पण हाताला भाजलं असं पाणी घ्यायचं नाही. असं कणकेसारखं घट्ट पीठ मळायचं नाही, थोडं सैल ठेवायचं, म्हणजे आपल्याला पाण्यातनं आतनं लावायला यायला पाहिजे. हे बघा कसं झालंय, असं पीठ मळून घ्यायचं. आमच्या इथं फणसात झाड लावलंय, त्याचे आता पानं काढून घेऊया. हे फणसाची पानं मी आता धुवून घेतले ते, ह्याचा आता का नाही कोण करून घ्यायचं, ह्याचा देठ काढून घ्यायचा असा. आता पानांचा कोन तयार करून घ्यायचा. हे अशा दोन्ही बाजू दुमडायच्या. हे काही कोन तयार होतोय असा. अशी काडी एक घ्यायची आणि ह्याच्यात अशी खवायची.
हो काही व्यवस्थित अशी हे असा कोन तयार करायचा. हे बघा सगळं असं कोन तयार करून घेतलं हे असं. आता कोनमध्ये पीठ घालाय थोडंसं पीठ घ्यायचं, असा पिठाचा गोळा करून घ्यायचा. हे बघा आता हे कोनाच्या बरोबर मध्ये पीठ असं ठेवायचं. हे चारी बाजूला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं, असं वरपर्यंत व्यवस्थित येऊन द्यायचं आणि मध्ये असं खोलगाट व्हायला पाहिजे, म्हणजे सारण व्यवस्थित बसतं या. आता हे बघा व्यवस्थित आतपर्यंत कसं पीठ गेलंय असं लावून घ्यायचं. आता एक चमचा सारण घ्यायचं आणि ह्याच्यात सारण घालायचं. बोटानं असं दाबायचं म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित बसतं या. ह्याच पिठाचं असं टोपण तयार करून घ्यायचं, ह्याच्यावर व्यवस्थित लावून घ्यायचं असं. ह्याचं तोंड बंद करायचं कोणाचं. आता ही व्यवस्थित कसा कोन तयार झाला आहे आईस्क्रीम सारखा, असं सगळं करून घ्यायचं. अशा सगळ्या फणसाच्या पुड्या करून घ्यायच्या. आता हे वीसभर मी पुड्या करून घेतल्या. आता उकडून घ्यायच्या. पिठात पण फणसच वापरलाय, पिठात पण फणस वापरलाय आणि कोण करायला फणसाचीच पानं घेतली. ती प्रत्येक भागामध्ये आपण फणस वापरलाय. पुड्या उकडण्यासाठी पाणी ठेवायचं. आता हे गरम झालंय, असेच बुट्टे ह्याच्यात ठेवायचे उकडायला, त्याच्यावर झाकून ठेवायचं. आता दहा मिनिटात हे उकाडतंय, जास्त वेळ लागत नाही. सारण तर आपल्या अगोदरच शिजलेलं आहे, फक्त पीठ उकडायची वाट बघायची. आता पुड्या उकडल्यात का बघूया आपण. त्याला पीठ लागत नाही हो काही, व्यवस्थित उकडल्यात. एक एक काढून घेऊया. बघा व्यवस्थित कसं उकडल्यात, पीठ अजिबात लागत नाही हाताला. ही काडी हळूच काढून घेऊया. कसा कोन तयार झाला आहे का.
हे बघा व्यवस्थित कसं सारण शे उकाडलं या. आता ह्याच्यावरती तूप घालायचं आणि गरम गरम खायचं, म्हणजे चांगलं लागतंय. फणसाचा सीझन चालू झालाय. नुसतं बी भाजून उकडून किंवा फणसाचं गरं नुसतं तसंच खाऊ नका, वर्ष वाया जातंय मग आपलं गेल्यासारखं. मी केलाय का नाही पदार्थ, असा करा आणि खाऊन बघा आणि मला सांगा काकू कसा झालाय ते. फणसाचं गरं काय आपण कायमस्वरूपी खातच आलोय, पण हे पदार्थ करून खाल्लाय का तुम्ही? नाही का नाही? मग आता करून खा.